नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती आणि यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. तर आता शासनाने नवीन जी आर निर्गमित करून पाच जिल्ह्यातील सहा लाख बहात्तर हजार आठशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख रुपये नुकसान भरपाई वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तर कोणत्या पाच जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात अपडेट जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल, अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. राज्यात विविध जिल्ह्यात माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पहा. तर ऑगस्ट दोन हजार पंचवीस व सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा व वाशिम जिल्ह्यात आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना व हिंगोली जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ दिन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार रुपये चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार इतका निधी जो आहे तो या पाच जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे. तर आता या पाच जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांची संख्या किती आहे या ठिकाणी एक प्रपत्र देखील देण्यात आलेलं आहे आणि त्यांच्यासाठी निधी नेमका किती मंजूर करण्यात आलेला आहे हे देखील देण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. तर अमरावती विभागातील अकोला जिल्ह्यातील एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट बाधित शेतकऱ्यांसाठी एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठावन्न हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील चार लाख चार हजार नऊशे आठ बाधित शेतकऱ्यांसाठी दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर वाशिम जिल्ह्यातील चाळीस हजार पाचशे पंचेचाळीस बाधित शेतकऱ्यांसाठी चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे अमरावती विभागातील या तीन जिल्ह्यातील चार लाख पंचेचाळीस हजार चारशे त्रेपन्न शेतकऱ्यांसाठी तीनशे तेवीस कोटी ब्याण्णव लाख बारा हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यातील एक हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांसाठी त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकऱ्यांसाठी चौसष्ट कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागातील या दोन जिल्ह्यातील एकूण एक लाख सहा हजार नऊशे सत्तेचाळीस बाधित शेतकऱ्यांसाठी एकूण पासष्ट कोटी पंचेचाळीस लाख सदुसष्ट हजार निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे या एकूण पाच जिल्ह्यातील सहा लाख बहात्तर हजार आठशे सहासष्ट शेतकऱ्यांसाठी चारशे ऐंशी कोटी पन्नास लाख सदतीस हजार रुपये निधी जो आहे तो नुकसान भरपाई म्हणून वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे या पाच जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही नुकसान भरपाई आता लवकरच वितरित केली जाईल. तर या पाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.